नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आपल्यातील सर्वांच्याच घरामध्ये आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी वरण हे केलेच जाते. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आंबट गोड व तिखट चवीचे फोडणीचे पिवळे धमक मुगाचे वरण करणार आहोत. हे मुगाचे वरण झटपट तयार तर होतेच, परंतु पचायलाही हलके जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुगाचे वरण करण्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी अर्धी वाटी स्वच्छ निवडून घेतलेली मुगडाळ घालून घेतलेली आहे. ही मुगडाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये 1 ग्लास भरून पाणी घालून घेऊया. आपल्याला डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाणीही ओतायचं नाही. यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. तसेच यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घेऊया. इथे आपल्याला डाळ शिजण्यासाठी डाळीच्या 4 पट तरी पाणी वापरणे गरजेचे असते. डाळीबरोबरच आपण यामध्ये टोमॅटोही घालणार आहे. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो थोडासा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. हा टोमॅटो तुम्ही फोडणीमध्ये वापरला तरीही चालू शकते, परंतु टोमॅटो जर डाळ शिजत असतानाच घातला तर वरणाला छान चव येते, तो अजिबातही अक्का अक्का राहत नाही. आता हे सर्व पदार्थ चांगले मिक्स केल्यानंतर मध्यम आचेवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. इथे तुम्हाला डाळ शिजायला कमी जास्त वेळ लागू शकतो. डाळ शिजत आहे तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घेऊया. इथे मी कोथिंबीरीचे जास्त करून देठच वापरलेले आहेत. आता यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर न करता हे मिश्रण ओबडधोबड वाटून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्यानंतर यामधील वाफ पूर्णपणे गेल्यानंतर इथे आपली डाळ चांगली शिजलेली आहे. डाळ थोडीशी घोटून घेऊया. इथे तुम्ही हे फोडणीचं वरण करण्यासाठी मुगाची, तुरीची व मसूरची डाळ एकत्र करूनही वरण बनवू शकता, परंतु मूग डाळ पचायला हलकी असते, तसेच ती शिजतेही लवकर. वरण फोडणीला देण्यासाठी इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धी पळी भरून तेल घालून घेऊया. वरणामध्ये खूप जास्त तेल वापरायची अजिबातही गरज नाही. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरेही चांगले तडतडल्यानंतर यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. त्यानंतर मगाशी जे आपण लसणाचं व कोथिंबीरीचं वाटण तयार करून घेतलेले होतं ते घालून घेऊया. लसणाचा व मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे पदार्थ चांगले परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी हळद घालून घेऊया. चिमूटभर हिंग घालूया. मगाशी आपण वरण शिजत घालत असताना म्हणजे डाळ शिजत घालत असताना यामध्ये हिंग व हळद वापरलेली असल्यामुळे अगदी थोडीशीच हळद व हिंग वापरायचं आहे.
आपल्याला ही परतण्याची सर्व प्रोसेस अगदी मंद आचेवरती करायची आहे, नाहीतर हे सर्व पदार्थ जर करपले गेले तर आपल्या वरणाला अजिबातही चांगली चव लागणार नाही. सर्व पदार्थ चांगले परतल्यानंतर यामध्ये घोटून घेतलेली ही मुगाची डाळ घालून घेऊया. इथे ही बरीचशी घट्टसर अशी डाळ आहे म्हणून यामध्ये मी गरजेपुरते पाणी घालून घेत आहे. तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट वरण हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी वापरू शकता. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. 1 चमचा बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. तर इतपत पातळ इथे मी वरण बनवलेलं आहे. आता एकदम मंद आचेवरती 5 मिनिटांसाठी वरण चांगलं उकळून घेऊया. तुरडाळीमुळे बऱ्याचशा लोकांना पित्त होते व तसेच तुरडाळ शिजायलाही बराचसा वेळ लागतो, त्यामुळे मुगडाळीचे वरण हे तुरडाळीच्या वरणापेक्षा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे इथे आपले आंबट गोड व तिखट चवीचे मुगाचे वरण तयार झालेले आहे. हे वरण तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी भात करून घेतलेला आहे. हे वरण वाफाळत्या भाताबरोबर अगदी अप्रतिम लागते. आमच्याकडे तर हे मुगाचं वरण आठवड्यातून 4 वेळा तरी केलंच जातं. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेलं मुगाचं वरण नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच जाता जाता आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.